सोन्यासारखं दिसणारं सगळंच खरं सोनं असतं का? कधी कधी चमक फसवते, पण खरी किंमत ती तर शांत प्रामाणिकपणात दडलेली असते. कोकणातील हिरव्या शेतात सकाळची वेळ होती. पक्ष्यांचे आवाज येत होते आणि मंद वारा वाहत होता. आजोबा विहिरीतून पाणी ओढत होते. ते ओल्या मातीवर ओतत होते. नातू बाजूला लहान पतंग तयार करत होता. हातात गोंद, कागद आणि दोर.
आजोबा, माझ्या पतंगाला सगळे फाटका म्हणाले. त्यांच्या पतंगावर सोन्यासारखा पेपर आहे आणि माझा इतका साधा.
नातू थोडा रागावलेला. आजोबा हसत पाणी ओतत नातवाला म्हणाले.
अरे बाळा, चमकणाऱ्या गोष्टी नेहमी टिकत नाही. तो चमकता पतंग कदाचित दोन झुळुकांत फाटेल, पण तुझा तुझा आकाशात उडेल.
पण लोक फक्त चमक पाहतात ना आजोबा?
मग तुला एक गोष्ट सांगतो, ज्यात एका माणसाने चमक आणि खरं मोल यातला फरक सगळ्यांना शिकवला होता. त्या काळी विजयनगरचा दरबार सोन्यासारखा झगमगत होता, पण त्या दिवशी दरबारात सोन्यावरच संशय आला होता.
संपूर्ण बाजार गोंधळला आहे. लोक म्हणतात नकली सोन्याची नाणी फिरत आहेत. जो नकली नाणी बनवतोय त्याला शिक्षा होईल. पण आधी मला सांगा, खरं सोनं ओळखायचं कसं?
सगळे शांत होते. तेवढ्यात तेनालीराम पुढे आला. हलकं हसत हात जोडून महाराजांना म्हणाला.
महाराज, सोनं ओळखायला वजन नको, शहाणपण हवं.
बरं, मग उद्या दरबारात दाखव की कोणतं सोनं खरं.
दुसऱ्या दिवशी दरबारात सगळे जमलेले होते. तेनालीराम दोन पिशव्या घेऊन आला.
महाराज, आज आपण खेळ खेळणार आहोत. ही एक पिशवी खरी सोन्याची आणि दुसरी नकली. पण ओळखायचं काम मी नाही करणार, मुलं करतील.
मुलं?
हो महाराज, कारण मुलांचं मन सोन्यासारखं असतं, शुद्ध.
मग तेनालीने दरबारात काही मुलांना बोलावलं. प्रत्येक मुलाला सांगितलं, एक नाणं घ्या आणि यात ताटात टाका.
हे बघा, टन! माझं पण ऐका, माझं जास्त गोड वाजलं.
मुलांनी उत्साहाने त्या ताटात नाणे टाकायला सुरुवात केली, पण काही नाणी अगदी शांत पडली, आवाजच आला नाही.
आता सांग तेनाली, खरं सोनं कोणतं?
महाराज, जी नाणी आवाज करत होती ती खोटी.
काय? पण तू तर म्हणालास गोड आवाज म्हणजे खरं सोनं.
महाराज, खरं सोनं गाणं गात नाही, ते आपल्या किमतीने ओळखलं जातं. आवाज फक्त खोटं करतं, लोकांचं लक्ष वेधण्यासाठी.
दरबारात शांतता पसरली. मग महाराज टाळ्या वाजवत म्हणाले,
तेनालीराम, तुझं शहाणपण सोन्यासारखं आहे आणि ते नकली नाही.
नातू आजोबांना म्हणाला.
म्हणजे माझा पतंग खरं सोनं आहे आजोबा. शांत आहे पण उडतो सगळ्यांपेक्षा वर.
आजोबा हसत नातवाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणले.
हो बाळा, खरं सोनं आवाज करत नाही, पण त्याचं तेज कायम दिसतं.
मग लक्षात ठेवा मित्रांनो, खोटं सोनं टन्न आवाज करेल, पण खरं सोनं फक्त चमकेल, शांतपणे आणि स्वतःच्या मोलाने. काय मग, कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच मजेशीर गोष्टींसाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी या चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या गोष्टीत, तोपर्यंत आनंदी राहा आणि डोकं चालवत राहा.